महाराज की जय, महाराज की जय.
खरं तर जे अं, गरीबाला एक न्याय आणि श्रीमंताला एक न्याय त्याबाबत आपण जे पत्र दिलं होतं आणि ते पत्राच्या अनुषंगाने अं, जे उपोषण आज ठरलं होतं, कारण पत्राच्या अनुषंगाने का अतिक्रमण काय काढलेलं नव्हतं श्रीमंतांचं, मात्र गरिबाचं त्यांनी लगेच काढलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही उपोषणाला बसलो होतो. तर अं, माननीय शिवसाहेब अं, आमच्याकडे आले, चर्चा केली, चर्चा आणि ते आम्हाला पत्र दिलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या पत्राद्वारे आम्ही त्यांना नोटीस अ, पाठवलेली आहे. त्या नोटिसीद्वारे आता त्यांची अ, थोडक्यात सुनावणी आम्ही लगेच घेऊन टाकून जे कायदेशीर अ, पद्धतीने ते अतिक्रमण आम्ही शंभर टक्के काढून टाकू, कारण तसं काही होणार नाही म्हणे. गरिबाचं जर अ, अतिक्रमण जागेत अति अ, अतिक्रमण काढलेलं असेल तर किती मोठा श्रीमंत राहू, त्याचंही अतिक्रमण शंभर टक्के आम्ही काढणार असं शिवसाहेबांनी आश्वासित केलं. आणि म्हणून आम्ही अ, ठरवलं की ठीक आहे, आणखी थोडासा वेळ देऊन शिवसाहेब अ, म्हटले की ते लेंडीवाडाचंही अ, माहिती ते घेत आहे, तसं आमच्याकडे टाउन प्लॅन आहे, आम्हीही देणारच आहोत. त्या पद्धतीने ते लेंडीवाड्याचं व जे जे अ, अतिक्रमित अ, लोकांनी ज्या कमर्शियल दुकाने बसवलेल्या आहे त्या अनधिकृत जेवढ्या जेवढ्या आहे त्यांना जेवढ्या जेवढ्याला नोटीस दिलेल्या आहे तेवढ्या सगळ्यांचे अतिक्रमण शंभर टक्के काढू असं त्यांनी आश्वासित केलं व तसं पत्रही दिलेलं आहे. पत्राचं जर अ, अधिकारी अ, माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी जर दखल घेतली नाही तर आम्ही शंभर टक्के न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी जाणारच आहोत. परंतु यापुढील काळात कोणत्याही प्रकारचा अतिक्रमण जर काढण्याची वेळ आली तर नक्कीच आम्ही उभा राहून सांगणार त्यांना, पहिले ते अतिक्रमण काढा आणि मग ह्या कोणत्या गोरगरिबाचं असेल ते अतिक्रमण काढा. एवढं ठाम आम्ही ज्या वे- जे अतिक्रमण काढायला येईल त्या पुढे आम्ही उभं राहू. कारण आतापर्यंत अ, जी चर्चा होती या बलाढ्य लोकांच्या विरोधात कोणी जात नाही, कोणी जाऊ शकत नाही. तर तसं काय नाही, जर कायदा न्याय आणि कायद्याचा जर अभ्यास असेल तर मोठा लहान या कायद्यासमोर कुणीच नसतो. हे आज आम्ही इथं बसून दाखवलेलं आहे की जरी ह्या लोकांनी काही प्रयत्न केले, काही पद्धतीने सेटलमेंट करण्याचाही प्रयत्न केला तरी आम्ही कोणत्याही पद्धतीने त्यांना जुमानलं नाही. आमचा जो उद्देश आहे की गरीबाला जे अतिक्रमण काढलेलं आहे तसं श्रीमंताचंही काढलंच पाहिजे, मग ते माझं काही असाना किंवा कोणाचंही असाना ते अतिक्रमण निघलंच पाहिजे, जेणेकरून या शिर्डीमध्ये जो दुजाभाव तयार झालेला आहे का गरीबाचं अतिक्रमण काढलं श्रीमंताला फक्त नोटीस देऊन थांबलंय ते होता कामा नये. आणि या शिर्डी सारख्या ठिकाणावरून एक जगाला संदेश गेला पाहिजे की या शिर्डीमध्ये भेदभाव, या बाबांच्या शिर्डीमध्ये, साईबाबांच्या शिर्डीमध्ये भेदभाव चालत नाही. जसा गरीबाला न्याय आहे तसा श्रीमंताला न्याय आहे. जसा कायद्याने सा-, समान न्याय दिलेला आहे त्याच पद्धतीने अधिकारी वागतात. हा संदेश या शिर्डीमधून गेला पाहिजे, अशा आमची प्रामुख्याने भूमिका राहणार आहे. कारण ज्यावेळेस या गोरगरिबाचा अकरा चारे असेल, बारा चारे असेल, आंबेडकर नगर असेल, नारायण यांचे ज्यावेळेस संसार रोडवर येत होते तर त्यावेळेची परिस्थिती बघतात हे माझं दुःख काही नाही, त्यांच्या डोळ्याचे जे अश्रू पडत होते ते अश्रू हे माझं जे पाऊस पडत होता त्याच्या पलीकडे त्यांचं दुःख होतं. आणि त्या दुःख पाहून माझं हे दुःख मला काहीच वाटत नाही, कारण माझी भूमिकाच ती आहे की गोरगरीब वंचित ज्यांना ज्यांना त्रास आहे या लोकांना, ज्यांच्या ज्यांच्या षडयंत्रात आमच्या लो-, गोरगरीब लोक गुंतलेले आहेत त्यांना कसं काढता येईल, कोणत्या पद्धतीने काढता येईल, ही माझ्यासारख्या एक समाजसेवक, एक छोटासा कार्यकर्त्याची भूमिका ही शेवटपर्यंत राहील. आणि त्याच्यामुळेच हे माझं जे पाऊस जरी आला असता आणि मोठा पाऊस आला असता तरी मी, मी ठाम केलेलं होतं माझ्या मनाशी की मी उठणार नाही आणि उठणार नाही.
आज बाबांचीच कृपा म्हणावी का बाबांच्या आरतीवेळी आमचे मित्र सुरेश भाऊ आरणे या गरिबांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढवण्यात म्हणून एक गावामध्ये त्यांची आज ओळख आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी सामान्य लोकांना आणि गरीब लोकांचा हक्काचा न्यायाचा प्रश्न येतो त्या त्या ठिकाणी सुरेश भाऊ मात्र सर्वात पुढे असतात. आणि आम्ही त्यांचे छोटे बंधू म्हणून आम्ही देखील प्रहारच्या टीमच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सोबत असतो. आजही देखील आम्ही त्यांच्या उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला होता आणि त्यांचं जी मागणी होती ती ग्राह्य होती. मागील काही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झाले होते आणि अनेक गोरगरीब लोकांचे संसार हे उघड्यावर पडलेले होते. तर उघड्यावर पडलेले असताना ही बाबांची भूमी आहे, जसं सुरेश भाऊंनी सांगितलं का बाबांच्या भूमीमध्ये न्याय हा सर्वांना मिळाला पाहिजे. आणि आपल्या दादांचं देखील या ठिकाणी म्हणणं आहे, सुजी दादांचं, का माझ्यासाठी शिर्डीमधील प्रत्येक नागरिक समान आहे. तर आम्ही देखील दादांना या ठिकाणी अशी विनंती करेल का दादा तुम्ही जर म्हणतात ना समान आहे सर्व, तर समान हा गोरगरीब लोकांना जे तुम्ही पद्धतीने सांगितलेलं आहे का समान न्याय कसा असतो त्या पद्धतीत आपण या बलाढ्य लोकांचे जे काही अतिक्रमण आहेत या लोकांवर अतिक्रमण कारवाई करून या आमच्या गोरगरीब समाजाला देखील दाखवून द्या की शिर्डीमध्ये अन्याय फक्त गरिबावरच होत नाही, तर जे चुकीचे असतात ते त्या लोकांवर देखील अतिक्रमणाचा हातोडा या ठिकाणी फिरलेला असतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.